काल मी होते मेकअपवाली, आज मी आहे शिलाई कामवाली आणि रोज मी काय असते स्वयंपाकवाली. आता माझ्या स्वयंपाकात दोन गोष्टी तुम्ही नेहमीच पाहिल्या असतील, एक म्हणजे इडली आणि दुसरी म्हणजे चकोल्या. नाही, याआधी मी बऱ्याचशा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायचे, पण काही जणी मला म्हणायला लागल्या किती अनहेल्दी गोष्टी खाते, तेव्हापासून म्हटलं नाही, ज्या गोष्टी मी रोज बनवते त्याच तुमच्यासोबत शेअर करणार, त्यामुळे जे आहे ते दाखवते. आणि चकोल्याविषयी मला बऱ्याच जणी म्हणतात की तू चकोल्या कशा बनवते याची रेसिपी आमच्यासोबत शेअर कर, तर आज मी ते करणार आहे. तसं तर काही खूप वेगळं असं मी काही बनवत नाही. मुगाची डाळ आणि तुरीची डाळ दोन्ही मी मिक्स करून शिजत घातली आहेत. कालचा हा सगळा पसारा तसाच पडलेला होता, म्हटलं आधी हे सगळं जागच्या जागी लावून घेऊयात, तर ते मी आवरून घेतलं. आणि तिकडून माझं बाळ पळत पळत आलेलं दिसतंय, हे घेऊन आलं होतं बोरं. मला सांगतोय मम्मा आम्ही बोरं आणलीत, आणि आणलीत किती, फक्त 4 बोरं. आता 2 दिवसांनी आमचे हे घट उठणार आहेत आणि त्या 4 पैकी एकही बोर त्यांनी मला दिलेलं नाहीये. तर कणिक इथे मळून घेतली, लसूण ठेचून घेतला आणि टोमॅटो सुद्धा मी बारीक चिरून घेतला. फोडणीसाठी काय जिरे, मोहरी आणि आज कढीपत्ता तोडून आणायचा राहिला होता, अंधारचं काही तोडत नाही, त्यामुळे आता तशीच मी बनवतीये. तर थोडीशी मिरची कट करून घातली, टोमॅटो घातला, लाल तिखट यामध्ये मी घालतीये, हिरवी मिरची थोडी आणि लाल तिखट थोडं, असं दोन्ही गोष्टी टाकल्या ना तर टेस्ट मला जास्त आवडते, त्यामुळे मी तसं बनवते. कसुरी मेथी सुद्धा मी यामध्ये घालत असते, कधी मी पावभाजी मसाला घालते तर कधी मी मटण मसाला घालते. आपल्या शिजवलेल्या डाळी घातल्या, कोथिंबीर घातली, भरपूर पाणी घातलं कारण पातळ आपल्याला ही डाळ बनवायची असते तरच चकोल्या छान लागतात. चवीपुरतं मीठ घातलं आणि भरपूर त्यामध्ये मी हिंग घातलं, हिंगाची टेस्टसुद्धा मला आवडते. संध्याकाळी 6:30 वाजताच आता दिवस मावळायला सुरुवात झालेली आहे. तर चपाती लाटून कट करून मी दिली, सासूबाईंनी वरणामध्ये घातली. कोणी याला वरणफळं म्हणतं तर कोणी म्हणतं चकोल्या. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.